मेरे सारे पल छिन सारे दिन तरसेंगे, सुन ले तेरे बिन। तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। हे, तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है आना ही होगा। देखेंगी तेरी राहें प्यासी प्यासी निगाहें, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। ओ खुशियों के दिन हो के गम का जमाना, दिल बस लेता है नाम तेरा, तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में।
दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सवाच्या आतुरतेने वाट बघणारे नवी मुंबई रबाळे भीमनगर प्रभाग क्रमांक वीस ठाकरे गटाचे शिवसेना विभाग प्रमुख Parshuram Pitar उर्फ अण्णा यांच्या मार्गदर्शनाखाली अकरा दिवसीय डोंगरीचा महागणपती विराजमान झाला असून Parshuram Pitar व त्यांच्या पत्नी राजश्री पीटर यांनी दहा दिवस गणपती बाप्पांची धार्मिक वातावरणात पूजा अर्चना केली व अकराव्या दिवशी विसर्जन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला. डोंगरीच्या महागणपतीचे यंदाचे हे सोळावे वर्ष आहे. यावेळी Parshuram Pitar यांच्या माध्यमातून गणरायाची निरोपारती घेण्यात आली. आज शेवटच्या दिवशी विसर्जन मिरवणूक सोहळा मोठ्या जल्लोषात फटाक्यांची आतिषबाजी करत, गुलाल उडवत, वाजत गाजत नाचत मोठ्या जल्लोषात तसेच गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या नामगजरात रबाळे तलावात धार्मिक वातावरणात उत्साहात गणपती बाप्पांचे विसर्जन करण्यात आले. Parshuram Pitar व सर्व गणेश भक्तांनी गणरायाला भावूक होत अखेरचा निरोप दिलाय. नवी मुंबईतील सर्व जनतेचे विघ्न दूर कर असे यावेळी Parshuram Pitar उर्फ अण्णा यांनी गणरायाकडे साकडं घातलं आहे.
तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में तन मन में बसा। हर घड़ी ध्यान रहे तेरा, मैं हूँ तेरा चाहने वाला, जपता हूँ तेरी माला, तो मान ले तू मान भी ले कहना मेरा। लौट के तुझको आना है, सुन ले कहता दीवाना है, जब तेरा दर्शन पाएंगे चैन तब हमको पाना है। ओ मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया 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 रे. तुझको फिर से जलवा दिखाना ही होगा, अगले बरस आना है, आना ही होगा.
आमच्या विभागाचे विभाग प्रमुख, शिवसेनेचे विभाग प्रमुख Parshuram Pitar यांच्या माध्यमातून अ, डोंगरीचा महाराजा परशा यांच्या नावाने हे गणपती साजरा केलं जातं. दरवर्षीप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहाने समूहाने प्रत्येक जाती मातातले सगळं सगळं एकत्र येऊन हा साजरा केला जातो. येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही त्याला नगरसेवक व्हायचं ह्या निमित्ताने आम्ही त्यांना बघतो. तर सगळ्यांचं पाठबळ चांगलेलं आहे, लोकांचं प्रतिसाद चांगलेला आहे. परशानी परशुराम पीटरने बरेच लोकांची कामं केलेली आहेत. प्रत्येकांचं प्रत्येकाचं त्यांचं लोक लोकसंपर्क चांगला आहे, प्रत्येकाचा आशीर्वाद त्याला भेटलेला आहे. आज परशुराम पीटरच्या माध्यमातून आज अ, शेवटचा गणपतीचा भ- भव्य दिव्य मिरवणूक काढलेली आहे. त्यानिमित्त सगळे लोक परिसरातील आनंदाने गोविंदाने नाचत ते विसर्जन करत आहेत.
परशुराम पीटरचे एकदम खास जवळचे जिवलग माणूस राजू शिंगे यांचा आज वाढदिवस पण आहे. आमचे आणि मंडळाचे गणपतीचे पण विसर्जन आहे.
अ, आज आज गणपती आहे, खूप मजा येते. खास करून आमचे Parshuram Pitar यांच्या गणपतीमध्ये आम्ही हर वर्षी येतो आणि आम्हाला हर वर्षी खूप एन्जॉय येतो, खूप मजा हसती, एकदम बोललं तर एक एन्जॉय अलगच एन्जॉय असतो. कधी पण अ, गरजेच्या टायमाला उठून येतात अर्ध्या रात्रीला पण.